अरे, हिरवी टोपी घालून हिरवे झेंडे फिरवणाऱ्या बडव्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नका. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदुत्व चालवणारी लोकं आहोत. आम्ही बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व चालवणारी लोकं आहोत. भारतीय जनता पार्टीचे आम्ही सच्चे पाईक कार्यकर्ते आहोत. त्यामुळे हे बाटलेले शिवसैनिक यांनी हिंमत असेल तर राहुल गांधी बरोबर बोलतो हे बोलून दाखवावं.
काय झालं सभागृहामध्ये? सभागृह आज बंद.
104 वर्षाच्या जुन्या इतिहासातील या सभागृहामध्ये विरोधी पक्षनेत्यांनी आई बहिणीवरनं शिव्या देणं कारण होतं की राहुल गांधी लोकसभेचे विरोधी पक्षनेते, ज्यांनी हिंदू हा हिंसक आहे म्हटलं, शिवशंभूचा अपमान केला, त्रिशूलाचा अपमान केला, ज्याच्यावरती पंतप्रधानांनी देखील सांगितलं की हिंदूचा अपमान करणं चुकीचं आहे, अशा पद्धतीमध्ये त्याचा निषेध म्हणून मी परिषदेत मांडला आणि तो निषेध मांडल्यानंतर अशा प्रकारे ते माझ्या अंगावर धावून आले. मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या, शिवीगाळ केली, मारून टाकण्याची धमकी दिली आणि म्हणून आम्ही त्यांचा निषेध केला. आमची मागणी एवढंच होती, राहुल गांधी जे बोलले ते त्यांना मान्य आहे का? मान्य असेल तर त्यांनी मान्य करावं, मान्य नसेल तर त्याचा निषेध करावा आणि निषेधाचा ठराव दिल्लीला पाठवावा. परंतु त्यांनी मला धमकी दिली, सभापतींना शिवीगाळ केली, मला शिवीगाळ केली, ज्याचा मी निषेध करतो आणि त्यांचा राजीनामा मागतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.